नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
स्नेहसंमेलनातून जीवन सुंदर आहे हे प्रबोधनाची गरज आहे. मालिका फेम अनिता केळकर सोनाई. ग्रामीण जीवनाचे महत्त्व दिवसेंदिवस कमी होत असल्याने खरं वास्तव्य जीवन जगण्यात एक आनंद आणि जीवन एक सुंदर पुनरुपी न येणारं जीवन जगण्याची जनजागृती आज स्नेहसंमेलनातून खरी गरज असल्याचे प्रतिपादन टीव्ही फेम अभिनेत्री अनिता केळकर यांनी केलं. स्वर्गीय माजी खासदार तुकारामजी पाटील गडाख यांच्या प्रेरणेने आदर्श विद्यालय सोनाईच्या आयोजित केलेल्या स्नेहसंमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्षा जयश्रीताई गडाख या होत्या. प्रत्येक वर्षी सचिव रविराज पाटील गडाख यांच्या संकल्पनेतून आगळा वेगळा या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी शिक्षणाधिकारी पाटील साहेब, लक्ष्मीबाई गडाख, विजय माळी, ऋषिकेश शेटे, सचिन देसरडा, अंबादास राऊत, अरुण चांडखोडे, शशिकांत लांडे, विशाल भळगट, रसिक शेठ भळगट आदी उपस्थित होते. अनिता केळकर म्हणाल्या, दैनंदिन जीवन जगत असताना येणाऱ्या व्यथा, समस्या, दुःख, सुख यातून मनावर कुठल्याही प्रकारचे टेन्शन न घेता वेगळ्या शैलीत जगलं पाहिजे. हा संदेश प्रत्येकाने जोपासला पाहिजे. जीवन एक सुंदर कला आहे याचं उदाहरण देऊन टोकदार मत व्यक्त केलं. रट्टे खाल्ले की सुधारते पोट्टे, लहानपणी रट्टे खाल्ले की नाही असा सवाल करत विद्यार्थ्यांकडून एकच जल्लोष, शिट्ट्यांचा आवाज व हास्य विनोद केळकर यांनी केला. शिक्षणाधिकारी पाटील साहेब म्हणाले, विद्यार्थी आत्ताच आपले ध्येय दिशा ठरवून संस्कार संस्कृती जपून एक आयुष्याला वेगळं वळण देण्याची गरज असल्याचं सांगितलं. दिशा नसेल तर दशा होईल अशी भीती त्यांनी व्यक्त केली. मोबाईल वापरू नका असे सांगितले. वर्षभरात विविध स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या उपक्रमाचे उपस्थित मान्यवरांनी आयोजकांचे कौतुक केलं. प्रास्ताविक मुख्याध्यापक अनिल दरंदले तर आभार प्रदर्शन खेसमाळसकर सर यांनी केलं. आयोजित केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमातून भाषा, पेहराव आणि संस्कृतीने सोनईकर अक्षरशः भारावून गेले होते. या कार्यक्रमातून बाल कलाकारांनी, युवक युवतींनी अखंड भारताचे दर्शन करून विविध द्वारे लक्ष वेधलं. या कार्यक्रमात सर्व निमंत्रित विविध शाळांचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, अध्यापक, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.